नमस्कार मंडळी, शॉर्ट व्हिडिओजला कमेंट येत होत्या की रात्रीची चपाती खातेस का, किंवा रात्रीचं सलाद नाही खाल्लं तरी चालेल का, भात खाल्ला नाही तरी चालेल का, वगैरे वगैरे. प्रत्येकाला वेगवेगळे प्रश्न येत असतात. आता मी जे काय केलं आहे त्यापेक्षा ना मी सायंटिफिकली ह्याचं उत्तर तुम्हाला आज देणार आहे. त्यामुळं असं समजू नका की मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की ज्याला ज्याला खूप सारा वेट लॉस करायचा असतो, म्हणजे 20 किलो, 30 किलो, 15 किलो असा जो ज्याचं एवढं वजन वाढलेलं असतं, 15 किलो पण ठीक आहे. आफ्टर डिलिव्हरी वगैरे लेडीजचं एवढं वजन वाढतं, पण जेंट्समध्ये वगैरे जास्त आपण म्हणतो. ज्याला जास्त वेट लॉस करायचा आहे ना त्यांना एकच गोष्ट लक्षात ठेवायचं की आठवड्याला अर्धा ते 1 किलो, म्हणजे महिन्याला 2 ते 4 किलो, 2.5 ते 4 किलो हाच हेल्दी वेट लॉस असतो. तुम्ही जर वजन कमी करायचे महिन्याला 5 किलो, 10 किलो हे जर वजन कमी करण्याच्या नादाला लागला आणि प्रत्येक गोष्ट सोडून सोडून जर खाल्ली, हे सोडून दे ते सोडून दे, तर लक्षात ठेवायचं हे आयुष्यभराचं नाही आहे. आयुष्यभर जी गोष्ट आपण फॉलो करू शकतो तीच गोष्ट फॉलो करायची असते, म्हणजे तीच गोष्ट फॉलो करायची असते. आता कसं होतं माहिती आहे का, आपण एक गोष्ट 4 दिवस, 8 दिवस, महिनाभर फॉलो करतो आणि महिन्याभराने आपण सगळं सोडून देतो. पण तुम्हाला माहिती आहे का, जर आपण चुकीचा वेट लॉस केला तर मसल लॉस होतो, केस गळायला लागतात, चेहऱ्यावर पिंपल येतात, चेहरा खराब दिसायला लागतो, सुकल्यासारखा दिसायला लागतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ती गोष्ट सोडल्यानंतर ते एक टाईम पिरियड तो गेल्यानंतर वजन पुन्हा नव्याने तसंच वाढायला लागतं. वेट लॉस असा करायचा की जे जे आपण खातो, जे आपण पाळतो ते आयुष्यभर पाळता आलं पाहिजे किंवा आयुष्यभर तसं फॉलो करता आलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे की आपल्या शरीरावर त्याचे वाईट परिणाम नाही झाले पाहिजेत. वजन चुकीच्यारित्या कमी जरी केलं ना तरी हार्मोनल इम्बॅलन्ससुद्धा होतो. आता मी तुम्हाला सायंटिफिकली सांगते की रात्रीचा आहार जो आहे तो हलका घेतला पाहिजे. आहार रात्रीचा हलका असावा, त्याच्यामध्ये प्रोटीन्स असले पाहिजेत, फायबर्स असले पाहिजेत, फक्त लो कार्ब्स असले पाहिजेत. आता ही गोष्ट ज्यांना खूप वजन कमी करायचं आहे त्यांनी हे फॉलो केलं तरी चालतं, पण ज्यांना अगदी 6-7 किलो, अगदी 10 किलो पण एवढं नाही आहे वजन, 18 ते 20 किलो वजन कमी करायला जवळजवळ 6 ते 8 महिने लागतात. त्यामुळं माझं 20 किलो वजन आहे आणि ते माझं 4 महिन्यातच कमी होईल, एका महिन्यातच कमी होईल असं नसतं. वजन कमी होतं पण त्याचे वाईट दुष्परिणाम होतात. हे दुष्परिणाम होऊ नये म्हणून जी गोष्ट करायची ती अगदी विचार करून अभ्यासपूर्वकच करावी. मी तुम्हाला आज सांगते की संध्याकाळचा असा कोणता आहार घेतला तर वेट लॉसमध्ये मदत पण होते आणि नंतर त्याचे दुष्परिणाम शरीरावर होत नाही. पण हो, हे त्यांनीच करावं ज्याला खूप वेट लॉस करायचा आहे. आता त्याआधी नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर त्याचे 12,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्यासाठी मनापासून तुमचं धन्यवाद. तुमच्यामुळं खूप छान सपोर्ट भेटतोय, भरपूर जणांचं वेट लॉस होतं आहे, भरपूर छान साऱ्या गोड गोड कमेंट येत आहेत, त्यामुळं मनाला समाधानसुद्धा लागतंय, वाटतंय मला छान. आणि मी काही कोणी डॉक्टर नाही आहे, डायटिशियन नाही आहे की मी तुम्हाला सांगणार तुम्ही फॉलो करणार. मी जे काय करते ते तुम्हाला सांगते, त्यातलं तुम्हाला जे तुम्हाला वाटतंय बरं आहे ते तुम्ही फॉलो करू शकता. आणि असं मी एवढं काय स्ट्रिक्ट असं सांगत नाही, मी कधी माझं स्ट्रिक्ट डाएट करून वेट लॉस केलेलं नाही. हां, सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा माझं वजन जास्त होतं तेव्हा मी थोडंसं स्ट्रिक्टली सगळ्या गोष्टी फॉलो केल्या, पण नंतर नंतर जसं जसं मी पुढे यायला लागले, मला अंदाज यायला लागला की आपण हे परमनंट करू शकत नाही, तसं तसं मग मी माझ्या आहारामध्ये बदल करायला लागले. सगळ्या गोष्टी शरीराला आवश्यक असतात. सॉरी, तर आता मी तुम्हाला सांगते संध्याकाळच्या आहारामध्ये काय काय घेतलं तर त्याचा परिणाम होतो. तर सायंटिफिकली वैज्ञानिकदृष्ट्या रात्रीचा आहार हलका असावा. हलका असावा इन the sense पोटगच्च, ज्यानं की आपल्याला पित्त होईल, अपचनाचा त्रास होईल नाही, असं नाही आहार पाहिजे आपला. कारण रात्रीचं मेटॅबॉलिझम, पचन क्षमता जी असते ते स्लो स्लो असते, पण रात्री फॅट जे बर्निंग प्रोसेस असते ना ती फास्ट चालू असते. त्यामुळे आपण आहार जर कमी घेतला ना तर पचण्यासाठी कमी वेळ लागतो. म्हणजे पचायला शरीरासाठी आपण जे म्हणतो ना पचन क्षमता आहे, म्हणजे अगदी जड आहार घेतला तर शरीरानं ते पचवायला एनर्जी घालवायची किंवा फॅट बर्न करायला एनर्जी घालायची, लक्षात घ्या. म्हणून हलका आहार घ्यायचा असतो. शक्यतो 7च्या आत जेवायची सवय लावा आणि 10च्या आत झोपायची सवय लावा. जेवल्यानंतर 2 तास तरी झोपायचं नाही, वॉक केल्यानंतर. आता तुम्हाला आहार सांगते मी, तुम्हाला काय काय घेऊ शकता जेवणामध्ये तुम्ही, आणि अगदी चविष्ट चविष्ट सांगते. आता तुम्हाला माहिती आहे ओट्स घेऊ शकतात काही जणांना ओट्स, हां पण ओट्स, मसाला ओट्स कधी आणायचे नाहीत. जे रॉ किंवा आपण म्हणतो ना प्लेन ओट्स असतात ना ते आणायचे. त्याच्यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो, गाजर, शिमला मिरची, पनीर ह्या गोष्टी टाकू शकता. पण तेल अगदी कमी, अगदी कमी म्हणजे टाकले म्हणायला टाकायचं एखादा थेंबच म्हणू शकतो, एकदम थोडंसं किंवा 2-3 थेंब एवढंच तेल टाकायचं किंवा अर्धासा चमचा थोड्याशा तेलामध्ये ओट्स, एवढे बाऊल भरून ओट्स आणि त्याच्याबरोबर बाऊल भरून सलाद, एवढंच खायचं आहे आणि वॉक करायला जायचं आहे थोडंसं शतपावली. दुसरा ऑप्शन म्हणजे तुम्हाला सांगते दलिया. दलिया पण तुम्हाला माहिती आहे, दलियासुद्धा खूप सुंदर लागतो त्याला. हां, आता मला ह्या गोष्टी मला पण पहिल्यापासून आवडत नव्हत्या, पण तुम्हाला माहिती आहे जर आपल्याला चव वाढवायची असेल त्याच्यामध्ये आपण घरातले मसाले, मॅगी मसाला, असं कोणताही चटपटीत मसाला टाकला ना, मसाल्यांनी कधी वजन वाढत नाही. मसाल्याने उलट आपण नॉर्मली डिटॉक्समध्ये जिरे, ओवा हेच गोष्टी घेतोय, दालचिनी, त्यामुळे त्यांना वजन वगैरे काय वाढत नाही, त्याच्यात काय तेल नसतं, फक्त प्रोसेस केलेली असते. तर तुम्हाला दलिया घेऊ शकता. दलियामध्ये तुम्ही मस्तपैकी वाटाणे, गाजर, फ्लॉवर, तुम्हाला काय टाकायचं ते टाकून छान असा दलिया खाऊ शकता. दलियानं तर बाऊल भरून दलिया खाण्याची गरजसुद्धा लागत नाही. मी खात होते ना दलिया तेव्हा अर्ध्या बाऊलमध्येच पोट गच्च होतं.
एक बाऊल दलिया म्हणजे आपल्या पोटाला जाईल तेवढा, आणि एक बाऊल भरून सॅलड. ओके, सॅलड खाल्लं. आता तिसरा ऑप्शन मी तुम्हाला सांगते की पनीर, ज्याला प्युअर व्हेजिटेरियन आहेत जे, त्यांनी पनीर एक प्रत्येकाच्या शरीराला वजनाप्रमाणे 0.8 ग्रॅम एवढं प्रोटीन लागतं. तर दिवसभरात आपल्याला प्रोटीन मिळालेलं असतं, डाळीमधून मिळालेलं असतं, दुसरी कोणती आपण भाजी कडधान्य त्याच्यातून मिळालेलं असतं. त्यामुळं प्रत्येक गोष्ट मोजून मापून खाण्याची काही गरज नाही. पण नॉर्मली तुम्हाला सांगते, एक 50 ग्रॅम पनीर मस्तपैकी तिखट मीठ टाकून असं थोड्याशा तेलामध्ये छान परतून घ्यायचं आणि कोशिंबीरबरोबर खायचं. कोशिंबीर बनवायची साधी सिंपल आपली कोशिंबीर विदाऊट शुगर. हा तिसरा ऑप्शन आहे. चौथा ऑप्शनमध्ये तुम्हाला मी सांगते आता, हां, ज्यांना कार्बोहायड्रेट्स टाळायचे त्यांच्यासाठी सांगते, ज्यांना माझ्यासारखं, मी कधीही काही टाळलेलं नाही आहे, तुम्हाला माहिती आहे, मी सगळं खाऊन पिऊन वजन कमी केलेलं आहे. पण सायंटिफिकली तुम्हाला सांगते की काय खाल्ल्यावर वेट लॉसला मदत होते. आता चौथ्या ऑप्शनमध्ये आपण काय घेऊ शकतो, ज्याला आवड आहे, जो काही खाऊ शकतो त्याच्यासाठी सांगते, शिजवलेल्या भाज्या. शिजवलेल्या भाज्या मला तसं आवडत नाही. मी काय करायचे सांगू का, असं मी पण सगळं ट्राय केलेलं आहे, फक्त कंटिन्यू आपल्याला ट्राय करणं होत नाही. शिजवलेल्या भाज्या करण्यापेक्षा आपण पावभाजीची भाजी बनवतो ना, तशी मस्तपैकी भाजी बनवायची, कमी तेलाची सगळ्या भाज्या शिजवायच्या, त्याचा मस्तपैकी रगडा करायचा, कांदा टोमॅटो आले लसणाची पेस्ट छान भाजून तिखट मीठ टाकून मस्तपैकी भाजी तयार करायची. मस्त वरून कांदा चिरायचा, लिंबू पिळायचा, कोथिंबीर टाकायची आणि खायचं, त्याच्याबरोबर सलाद. ओके, खूप छान आणि चविष्ट ऑप्शन देते तुम्हाला. अजून दुसरं अजून काय घेऊ शकतो तुम्हाला सांगते मी. आपला जो भात आपण हे म्हणतो ना ब्राऊन राईस, तो ब्राऊन राईस भरपूर जणांना आवडत नाही, मलाही कधी आवडला नाही. पण आपला जो बासमती तांदूळ असतो किंवा जो मोकळा जो तांदूळ होतो ना, तो 2-3 वेळा धुवायचा. एक मूठभर तांदूळमध्ये भरपूर भात होतो. त्याच्यामध्ये एकतर सोयाबीन घेऊ शकता तुम्ही, किंवा वाटाणे घेऊ शकता, पनीर घेऊ शकता, किंवा मिक्स व्हेजिटेबल्स घेऊ शकता. असा पुलाव करून खायचा एक बाऊल भरून, आणि त्याच्याबरोबर एक बाऊल भरून सॅलड. हे त्यांच्यासाठी आहे ज्यांना जास्त वेट लॉस करायचा आहे. हां, पण त्याचा अर्थ असा नाही की महिन्याला तुमचं 5 आणि 10 किलो वजन कमी झालं पाहिजे, नाही. महिन्याभरामध्ये 3 ते 4 किलो, 2.5 ते 3 किलो जरी झालं, 2 किलो झालं तरी ठीक आहे. हेल्दी वेट लॉस करायचं आहे, आयुष्य पडलेलं आहे आपल्याला. आपण आज नाही उद्या नाही वर्षभरामध्ये महिन्याला 2 किलो जरी पकडलं तरी वर्षभरामध्ये 24 किलो वेट लॉस होतं. त्यामुळं प्रत्येक गोष्टीच्या मागं नाही लागायचं, असं की अति करायला जायचं नाही, अतिची माती होते. त्यामुळे हेल्दीरित्या जर वेट लॉस केला तर तुमच्या ना चेहऱ्यावर परिणाम होणार, ना केसावर परिणाम होणार, ना हार्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम येईल, ना तुम्हाला पचनाचा किंवा पित्ताचा कशाचाही त्रास होत नाही. तर आजचा जो व्हिडिओ होता तो फक्त सायंटिफिकली होता, ह्याचा मला काही अनुभव नाही आहे. मी असं काही रात्रीचं डाएट वगैरे असं घेतलेलं नाही. मी तुम्हाला जे उत्तर दिलं ते वैज्ञानिकरित्या म्हणजे सायंटिफिकली दिलं. तर तुम्हाला जर फॉलो करायचं असेल तर तुम्ही फॉलो करू शकता. बाकी thank you, bye bye.